सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपला मशाल मिरवणुकीने जगदंबा मातेच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार मंत्री छगनराव भुजबळ यांनी देखील जगदंबा मातेच्या दर्शनासाठी सायंकाळी चार वाजता हजेरी लावून देवीचरणी श्रीफळ वाढवून नतमस्तक झाले. यावेळी त्यांनी जगदंबा मातेकडून आशीर्वादही घेतले. शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी येवला दौऱ्यावर येत असलेले महाराष्ट्राचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे देखील यात्रेनिमित्त देवी दर्शनासाठी हजेरी लावणार असल्याने संपूर्ण येवला तालुक्याचं लक्ष पिंपळगाव लेपच्या जगदंबा मातेच्या यात्रेकडे लागलंय. त्याचबरोबर सकल मराठा बांधव येवला तालुका समितीकडून मनोज जरांगे येणार असल्याने पाहणीही करण्यात आली. येवला तालुका यांनी यात्रेत या निमित्ताने लाखापेक्षा अधिक भाविक दाखल झाले आहेत. या जगदंबा मातेचा यात्रा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात सुरू झालाय. पहाटे पाच वाजता जगदंबा माता व पुत्र परशुराम भगवान यांना मिलिंद सबनीस गुरु व अंजली सबनीस या दाम्पत्याने अंघोळ घालून सकाळी सात वाजता भाविकांच्या उपस्थितीत जगदंबा मातेची महाआरती केली. गावातील तरुणांनी सप्तशृंगी गडावर जाऊन मशाल पेटवून आणण्यासाठी रात्रभर पायी प्रवास करून ज्योत पेटवून सकाळी दहा वाजता मशाल ज्योतीची गावातून डीजे ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक पार पडली. यानंतर यात्रेला सुरुवात झाली. दोन दिवस यात्रा उत्सवात शेकडो जोडप्यांची सत्यनारायण महापूजा होते. रात्री लोक मनोरंजनासाठी संगीताची राणी सौ सविता राणी पुणेकर या तमाशा मंडळाचंही मोफत भव्य आयोजन करण्यात आलं. सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता कुस्ती दंगलीचंही आयोजन करण्यात आले. जगदंबा मातेच्या यात्रेत नवसपूर्तीसाठी आलेल्या भाविकांनी पायघड्या टाकून लोटांगण घालत नवसपूर्तीही केली. या यात्रेसाठी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, चाळीसगाव, नांदगाव, चांदवड, निफाड, koprgaon, शिर्डी येथील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी हजेरी लावतात. यात्रेत करमणुकीसाठी रहाट पाळण्यांचे देखील मोठं आकर्षण ठरतंय. यापैकी भव्य आकाशी पाळणा, उंच होडी, break dance, railway, dragon railway, jumping अशा प्रकारचे तसेच मिठाईच्या दुकानांसह शेकडो दुकानेही यात्रेत दाखल झाली. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या जगदंबा मातेच्या यात्रेसाठी दोन दिवसात लाखांहून अधिक भाविक देवीचरणी नतमस्तक होत असतात.
जमलेल्या सर्व भाविक माझ्या बांधवानो, भगिनी आणि मातानो, दरवर्षी ही यात्रा असते आणि दोन तीन लाख लोक इथे येतात.
तुम्ही पण आई जगदंबेचा आशीर्वाद मागायला आला आणि मी पण आई जगदंबेचा आशीर्वाद मागायला आलो. आता मला जो आई जगदंबेचा आशीर्वाद मिळणार आहे ते तुमच्या द्वारा मिळणार, मला मिळणार आहे. एक एक लाख एक लाख इथे आता काय मी निवडणुकीचं भाषण करत नाही, परंतु जिथे दोन लाख तीन लाख लोक येतात तिथे जास्तीत जास्त चांगल्या सोयी करणं आवश्यक आहे. पाण्याची असेल, विजेची असेल, रस्त्याची असेल, सभामंडप असेल, भोजनगृह असेल, यज्ञ मंडप असेल. मला असं वाटतं पंधरा सोळा कोटी रुपये आपण कोटमगावच्या देवीच्या मंदिराला खर्च केले आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचा जो आहे आराखडा आता आपण आणखी तयार केला. एक अख्खा रस्ता त्यांच्यासाठी सोडून दिला भाविकांसाठी आणि तो रस्ता सुद्धा बाहेरून काढला, पूल बांधला, सगळं केलं. आज तिथे सुद्धा ज्या लाखो भाविक येतात, इथे सुद्धा येतात. मंदिराच्या बाबतीमध्ये नेहमी जास्तीत जास्त चांगल्या सोयी कराव्यात असा माझा प्रयत्न असतो. आपल्याकडे अनेक शनिदेवाच्या मंदिरापासून वेगवेगळे टेंडेजुंगे असेल, किडे असेल, सगळीकडे काम असेल. शेजारचं जे आहे नस्तनपूर, तिथे हेमाडपंथी जे आहे शनिदेवाचं मंदिर, मंदिर केवढं मोठं, आपण शनिदेवाच्या प्रभूच्या आपल्याला जो आशीर्वाद मिळाला त्यावेळेला आपण हेमाडपंथी तिथे मंदिर बांधलं. वेगवेगळे त्या ठिकाणी यज्ञ करायचं वेगळं आहे, भोजन करायचं वेगळं आहे, भोजन बनवायचं वेगळं आहे, राहण्याचं वेगळं आहे. सगळी काही व्यवस्था जी आहे पिण्याच्या पाण्यापासून तर स्वच्छतेपर्यंत सगळं आपल्याला करावं लागतं. यापुढे निश्चितपणे आमचं जास्त लक्ष जे आहे इकडे सुद्धा निश्चितपणे राहणार आहे आणि आवश्यकता ज्या ज्या सोयी पाहिजेत भक्तगणांसाठी त्या आपण निश्चितपणे इथे निर्माण करणार आहोत, की जेणेकरून शेवटी भक्तांचा जो आशीर्वाद असतो तोच आम्हाला पावतो आणि म्हणून त्यासाठी सर्व प्रकारचे जे प्रयत्न केले जातात. मला त्या लोकांनी सांगितलं अमुक अमुक कामं केली, पण एवढ्या नाही, याच्यापेक्षा जास्त आपल्याला चांगलं काम करता येईल. जागा मात्र मिळाली पाहिजे, ती आपली गावकऱ्यांनी आपल्याला जर ते करायला काही वेळ लागणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपले आशीर्वाद मागतो, आई जगदंबेचे आशीर्वाद मागतो आणि त्या आई जगदंबेनं आपल्या मतदारसंघात, राज्यात, तालुक्यात, जिल्ह्यात पाऊस पाणी, शेतकऱ्यांचं जेवढे कार्यक्रम, शेतकरी, गरीब, लाडक्या बहिणी आमच्या, या सगळ्यांसाठी जेवढं काही चांगले आनंदाचे दिवस येतील तेवढे आनंदाचे दिवस येऊन अशी आपण आईच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.